नमस्कार. संख्याशास्त्र विभागाची स्थापना सन एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली. सध्या हा विभाग U G C SAP and D S T FIST या योजनेअंतर्गत सपोर्टेड आहे. या योजनेअंतर्गत विभागामध्ये आवश्यक त्या पायाभूत सुविधा करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत मिळालेल्या निधीतून उच्च दर्जाचे अधिविभागामध्ये संशोधन झालेले आहे. विभागामध्ये सध्या दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू आहेत. पैकी पहिला अभ्यासक्रम आहे एम एस सी Statistics आणि याची इंटेक कपॅसिटी आहे तीस. दुसरा पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे M S C Applied Statistics and Informatics, ज्याची इंटेक कपॅसिटी आहे पंचवीस. हे दोन्ही प्रोग्रॅम्स हे इक्विव्हॅलंट आहेत. साधारणतः पंच्याहत्तर टक्के सिलेबस हा दोन्ही प्रोग्रॅमसाठी समान आहे. M S C Applied Statistics and Informatics या प्रोग्रॅमचे डिझाईन करत असताना ज्या विद्यार्थ्यांना कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स डिझाईन करण्यात आलेला असून या कोर्समध्ये पंच्याहत्तर टक्के सिलेबस हा Statistics आणि पंचवीस टक्के सिलेबस हा कम्प्युटर सायन्सशी रिलेटेड आहे. या दोन पदव्युत्तर अभ्यासक्रमाव्यतिरिक्त विभागामध्ये पी एच डी Statistics या अभ्यासक्रमाची सुद्धा सोय आहे. मित्रांनो, खरं म्हणजे असं कुठलंही क्षेत्र नाही ज्याच्यामध्ये Statisticsच्या विद्यार्थ्याला करिअर करण्याची संधी उपलब्ध नाही, परंतु जी काही विशेष क्षेत्रे आहेत त्याची ढोबळमानाने मी चार गटामध्ये विभागणी करतो. त्यातला पहिला गट आहे शासकीय क्षेत्र, दुसरा गट आहे खाजगी क्षेत्र, तिसरा आहे शैक्षणिक संस्था आणि चौथा आहे स्वयंरोजगार. शासकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रीय पातळीवर इंडियन स्टॅटिस्टिकल सर्व्हिसेस तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यामध्ये खास Statisticsच्या विद्यार्थ्यांसाठी वर्ग एक अधिकाराची पदे असतात. राज्य शासनाच्या सेवेमध्ये District Statistical Officer, District Planning Officer, Statistical Assistant, Research Assistant अशी विविध वर्ग एक ते वर्ग तीनपर्यंतची केवळ Statisticsच्या विद्यार्थ्यांसाठी पदे आहेत. मला सांगायला अतिशय आनंद होईल, मागील वर्षी म्हणजे सन वीसशे तेवीस साली अशा विविध पदावरती विभागामध्ये एम एस सी पूर्ण केलेल्या तेवीस विद्यार्थ्यांना संधी मिळालेली आहे. खाजगी क्षेत्रामध्ये विशेषतः कॉर्पोरेट जगतामध्ये प्रचंड प्रमाणात संख्याशास्त्रांच्या विद्यार्थ्यांना संधी आहे. असं म्हटलं जातं की डेटा is new oil. प्रत्येक उद्योगामध्ये आज प्रचंड प्रमाणात डेटा निर्मिती होत आहे.
आणि या डेटाचे विश्लेषण करून त्याचा व्यवसाय वृद्धीसाठी प्रत्येक कंपनी उपयोग करून घेत असते. त्याच्यामुळे डेटा ॲनालिसिस कंपन्यांचा गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उदय झालेला आहे आणि अशा कंपन्यांमध्ये संख्याशास्त्राच्या विद्यार्थ्यांना डेटा सायंटिस्ट, ॲनालिस्ट किंवा रिसर्च ऑफिसर म्हणून खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठ्या पगाराच्या नोकऱ्या उपलब्ध आहेत. तिसरं जे क्षेत्र आहे शैक्षणिक क्षेत्र, तर या क्षेत्रामध्ये पारंपरिक महाविद्यालयांमध्ये ज्या ठिकाणी B S C, M S C किंवा B C S, B C A, B com अशा पद्धतीचे अभ्यासक्रम राबवले जातात, अशा पारंपरिक महाविद्यालयामध्ये तसेच विद्यापीठांमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून वेळोवेळी संधी उपलब्ध होत असतात. त्याचबरोबर एम एस सी किंवा बी एस सी Statistics झालेला विद्यार्थी स्टॅटिस्टिकल कन्सल्टंट म्हणून स्वयंरोजगार अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. या ज्या विविध करिअर संधींचा मी आत्ता उल्लेख केला त्या मिळवण्यासाठी आवश्यक ज्ञान व कौशल्य प्रदान करण्याचे काम Statistics विभागामध्ये निश्चितपणे केले जाते. त्याचबरोबर आवश्यक पायाभूत सुविधा विद्यापीठामध्ये उपलब्ध आहेत. संख्याशास्त्र विभागामध्ये चार सुसज्ज क्लासरूम्स आहेत. साठ पर्सनल कॉम्प्युटर असणारी अद्ययावत संगणक प्रयोगशाळा आहे. या प्रयोगशाळेमध्ये विविध स्टॅटिस्टिकल सॉफ्टवेअर्स आहेत, जसे की S A S, S P S S, Minitab, R, Python ही जी सॉफ्टवेअर आहेत ह्या सॉफ्टवेअरचं वेळोवेळी विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलं जातं. त्याचबरोबर अधिविभागामध्ये डिपार्टमेंटल लायब्ररी आहे, ज्याच्यामध्ये सातशेहून अधिक पुस्तकांचा समावेश आहे. विभागामध्ये दैनंदिन अध्यापना व्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम नियमितपणे राबवले जातात. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक सेमिस्टरमध्ये एक सेमिनार कंपल्सरी द्यावा लागतो आणि ह्या ॲक्टिव्हिटीच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रेझेंटेशन स्किल डेव्हलप होण्यास अतिशय चांगल्या प्रकारे मदत होते. दोन किंवा तीन विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एखाद्या महत्त्वाच्या विषयावर डेटा गोळा करून त्या डेटाचं ॲनालिसिस करून समाजोपयोगी काही निष्कर्ष काढण्याचं काम ग्रुप प्रोजेक्ट या ॲक्टिव्हिटीमधून केलं जातं. आता ह्या स्पर्धेच्या जगामध्ये कम्युनिकेशन स्किल ही एक महत्त्वाचा घटक असल्यामुळे स्पर्धेमध्ये विद्यार्थी मागे पडू नये याच्याकरता स्पोकन इंग्लिश ही ॲक्टिव्हिटी अतिशय रिगरसपणे विभागामध्ये राबवली जाते. त्याच्यानंतर वेळोवेळी राष्ट्रीय पातळीवरील तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित केली जातात, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना स्टेट ऑफ the art किंवा कटिंग एज टेक्नॉलॉजी सध्या काय आहे आणि आपण कुठल्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे याची विद्यार्थ्यांना जाणीव होते आणि त्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. दरवर्षी विभागामध्ये एक किंवा दोन व्हॅल्यू ॲडेड कोर्सचे आयोजन केले जाते. मागील वर्षी विभागामध्ये इंट्रोडक्शन टू बेस सास हा तीस लेक्चरचा व्हॅल्यू ॲडेड कोर्सचे आयोजन केलं होतं. त्याचबरोबर आणखीन एका व्हॅल्यू ॲडेड कोर्सचं आयोजन केलं होतं, जो data science and machine learning याच्याशी संबंधित होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आम्ही सेट, नेट, गेटसारख्या परीक्षांसाठी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो आणि या विभागाचे विद्यार्थी नेहमीच अशा परीक्षांमध्ये उल्लेखनीय यश प्राप्त करत आलेले आहेत. साधारणतः दरवर्षी दहा ते पंधरा विद्यार्थी सेट किंवा नेट परीक्षा पास होताना आपल्याला दिसतात. विभागातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर Statistics संबंधित ज्या काही विविध स्पर्धा असतात त्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. प्लेसमेंट सपोर्ट ही विभागाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण ॲक्टिव्हिटी असून भारतातील विविध कंपन्यांशी संपर्क साधून त्यांना कॅम्पस प्लेसमेंट ड्राईव्ह आयोजित करण्याविषयी विनंती केली जाते आणि अशा कॅम्पस प्लेसमेंट ड्राईव्हमधून अनेक विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट झालेली आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातो. विभागाच्या काही माजी विद्यार्थ्यांनी चार माजी प्राध्यापकांच्या नावे प्रत्येकी रुपये पाच हजारची पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप सुरू केलेली आहे. त्याचबरोबर पुणे स्थित सायटल ही जी कॉर्पोरेट कंपनी आहे, या कंपनीने सी एस आर उपक्रमाअंतर्गत दरवर्षी या विभागाच्या विद्यार्थ्यांना भरघोस स्कॉलरशिप प्रदान केलेली आहे. आत्तापर्यंत मागील दहा वर्षामध्ये या कंपनीने साधारणतः रुपये तीस लाख इतकी स्कॉलरशिप विभागातील विद्यार्थ्यांना दिलेली आहे. पुढची अत्यंत महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे ॲल्युमनी इंटरॅक्शन. हा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम अधिविभागामध्ये राबवला जात असून या अंतर्गत प्रत्येक सेमिस्टरमध्ये एक किंवा दोन माजी विद्यार्थ्याचे ऑनलाईन किंवा ऑफलाईन स्वरूपात व्याख्यान आयोजित केले जाते. सध्या देशविदेशात अनेक ठिकाणी महत्त्वाच्या पदांवर विभागाचे माजी विद्यार्थी कार्यरत आहेत. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की विद्यापीठाचे माननीय कुलगुरू प्राध्यापक डी टी शिर्के हे याच विभागाचे माजी विद्यार्थी आहेत. शिवाजी विद्यापीठ Statistics टीचर्स असोसिएशन आणि संख्याशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ परिक्षेत्रात पदवी स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्याच्यामध्ये written statistics quiz, oral statistics quiz, personality development camp इत्यादी ॲक्टिव्हिटींचा समावेश आहे. यामध्ये दरवर्षी साधारणतः तीन हजार विद्यार्थी सहभागी होत असतात. विभागामध्ये उच्च दर्जाचे संशोधनाचे कार्य केले जाते. सध्या statistical modelling, statistical inference, statistical process control and optimization, artificial intelligence, machine learning यासारख्या महत्त्वाच्या विषयावर संशोधन केले जाते. विभागातील प्राध्यापकांचे व संशोधक विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर टॉप Statistics जर्नल्समध्ये संशोधन प्रसिद्ध झालेले असून D S T, C S I R, N B H M यासारख्या महत्त्वाच्या शिखर संशोधन संस्थांनी विभागातील प्राध्यापकांना वेळोवेळी संशोधन प्रकल्प मंजूर केलेले आहेत. यानंतर एम एस सी Statistics आणि M S C Applied Statistics and Informatics या पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेविषयी थोडं सांगायला मला आवडेल. प्रवेश हे प्रवेश परीक्षा घेऊन दिले जातात आणि प्रवेश परीक्षा ही शंभर मार्काची असून त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात. शंभर मार्काची परीक्षा असते आणि प्युअरली ह्या परीक्षेमध्ये मिळालेल्या मार्कावर मेरिट लावले जाऊन मेरिट लिस्टनुसार प्रवेश प्रक्रिया पार पाडली जाते. तर जे विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी विद्यापीठाच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्यावी. आपल्याला काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं संख्याशास्त्र विभागामध्ये स्वागत असेल. धन्यवाद.